Welcome to everyone on Rathod M P S C YouTube channel. चला, आज आपण पाहणार आहोत संरक्षण घडामोडी दोन हजार चोवीस. तर दोन हजार चोवीस वर्षामध्ये काय काय संरक्षणाविषयी म्हणजे डिफेन्स रिलेटेड घडामोडी काय काय झाल्या आहेत ते आज आपण पाहणार आहोत. आपण आता यूट्यूबवर सिरीज केली आहे, एक प्लेलिस्ट आहे, त्याच्यामध्ये दोन हजार चोवीसचे कंबाईनच्या दृष्टिकोनातून कंबाईन पूर्व परीक्षा जी आता फेब्रुवारीमध्ये होणार आहे त्यासाठीचे संपूर्ण वर्षभराचे आपण करंट अफेअर्स कव्हर करणार आहोत, ते पण टॉपिक वाईज. आज आहे संरक्षण घडामोडी. तर पहा, I N S Arighaat I N S Arighaat पाणबुडी आता नौदलामध्ये दाखल झाली आहे. तर I N S अरिघातला नौदलामध्ये ऑगस्ट दोन हजार चोवीस या महिन्यामध्ये दाखल करण्यात आले. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते तिचे अनावरण करण्यात आले. ही अण्वस्त्रवाहू पाणबुडी आहे, न्यूक्लिअर सबमरीन आहे, न्यूक्लिअर पॉवर्ड सबमरीन म्हणजे आण्विक ऊर्जेवर चालणारी भारतातली दुसरी पाणबुडी सबमरीन कोणती ठरली तर I N S Arighaat. I N S Arihant नंतरची अणुऊर्जेवर चालणारी ही दुसरी पाणबुडी असेल. जहाज बांधणी केंद्र विशाखापट्टणम इथे तिला तयार करण्यात आले. तर तयार कुठे झालेली आहे? जहाज बांधणी केंद्र विशाखापट्टणम येथे. Next, I N S Triput जहाज तलवार वर्गातील हे स्वदेशी बनावटीचे जहाज आहे. तर पहा, बनावट कशी आहे? स्वदेशी. कोणत्या क्लासमधील आहे? तर तलवार वर्गातील. गोवा शिपयार्ड लिमिटेडद्वारे हिची बांधणी करण्यात आली. लढाऊ ऑपरेशनसाठी हिला डिझाईन केलं आहे, म्हणजे युद्ध परिस्थितीमध्ये कामाला येणारं फ्रिगेट कोणता असेल तर त्रिपुट. ते पहा, I N S Malpe व I N S मुल्कीचे आता जलावरण करण्यात आले. पाणबुडी विरोधी युद्ध शालो वॉटरक्राफ्ट प्रकल्पातील चौथे व पाचवे जहाज आहे. आता पाणबुडी ही पाण्याखाली असते, तिला डिस्ट्रॉय करण्यासाठी मिसाईल्स लागतील. तर पहा, हे पाणबुडी युरो विरोधी युद्ध करण्यासाठी सक्षम असलेले जहाज कोणते आहे? I N S Malpe आणि I N S Mulki. हे देशी बनावटीचे जहाज आहे, कारण याचा ऐंशी टक्के भाग हा स्वदेशी घटकांपासून बनला आहे. कोचीन शिपयार्ड केरळद्वारे याची निर्मिती करण्यात आली. तर तुम्हाला यावर्षी प्रश्न विचारला जाईल, या साईडला जोड्या लावण्यासाठी विचारलं जाईल, या साईडला सर्व जहाज असतील आणि त्यांची बांधणी कोणी केली हे विचारलं जाईल.
नेक्स्ट, समुद्र प्रताप जहाज अनावरण. Goa Shipyard launches indigenous pollution control vessel Samudra Pratap. भारतातील पहिले स्वदेशी बनावटीचे प्रदूषण नियंत्रण जहाज. युद्धासाठी नाही तर ऑइल स्पिल, तेल गळती याच्यामुळे जे प्रदूषण होते ते साफ करण्यासाठी आता भारताकडे समुद्र प्रताप जहाज हे आलेले आहे. गोवा शिपयार्ड लिमिटेडद्वारे याची निर्मिती करण्यात आली. भारतीय तटरक्षक दल इंडियन कोस्ट गार्डसाठी याची निर्मिती करण्यात आलेली आहे. वापरल कोण? तर भारतीय तटरक्षक दल. नेक्स्ट, जोरावर रणगाडा हा स्वदेशी बनावटीचा रणगाडा आहे. तर पहा, जोरावर रणगाडा कोणाद्वारे बनवण्यात आला? तर डीआरडीओ, भारताची संशोधन संस्था आहे ही, Defence Research and Development Organisation and L and T, Larsen and Toubro company या दोघांचा हा संयुक्त उपक्रम आहे. हाय अल्टिट्यूड युद्धासाठी म्हणजे आपल्याकडे उत्तरेकडे हिमालय आहेत, हिमालय हे उंचीवर स्थित आहेत. अशा ठिकाणी रणगाडाचं युद्ध झालं तर कोणता रणगाडा कामाला येईल? जोरावर रणगाडा. I N S Sandhayak आता नौदलामध्ये दाखल. भारतातील सर्वात मोठे संरक्षण सर्वेक्षण जहाज. ऑब्झर्वेशन करण्यासाठी, मिसाईल ट्रॅक करण्यासाठी दुसरे जहाज आपल्या इंटरनल वॉटर्समध्ये येतात का हे पाहण्यासाठी आता भारताकडे कोणते जहाज आलेले आहे? I N S Sandhayak. यामध्ये स्वदेशी समा सामग्रीचा वापर करण्यात आला. Garden Reach Ship Builders and Engineers कोलकाताद्वारे याची निर्मिती करण्यात आली. दे I N S Jatayu नौदल तळ. भारतातील लक्षद्वीप येथील दुसरा नौदल तळ हा I N S Jatayu ठरला. लक्षद्वीप येथील मिनिकॉय बेटावर याची निर्मिती करण्यात आलेली आहे. लक्षद्वीप बेटावरील हा दुसरा नौदल तळ असेल. नौसेना दिन हा चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी साजरा करण्यात आला. ठिकाण तारकर्ली बीच, मालवण. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकाला दोन हजार तेवीस मध्ये तीनशे पन्नास वर्ष पूर्ण झाले होते. फादर ऑफ इंडियन नेव्ही, भारतीय नौदलाचे जनक म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांना ओळखले जाते. त्यांच्या स्मरणार्थ नौसेना दिन यावेळेस तारकर्ली बीच, मालवण येथे साजरा करण्यात आला. परीक्षेला सिंगल लाईन मध्ये येईल की खालीलपैकी कोणत्या तारखेला नौसेना दिन साजरा करण्यात आला, तर चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी.
नेक्स्ट घडामोडी आहेत क्षेपणास्त्राविषयी म्हणजे मिसाईल्स विषयीच्या. अग्नी पाच क्षेपणास्त्र हे आंतरखंडीय बॅलिस्टिक मिसाईल आहे. बॅलिस्टिक मिसाईल म्हणजे एक ठराविक पाथवे, एक ठराविक रस्ता त्याला जो आखून दिलेला आहे त्याच पाथवेने जाईल. इंटरकॉन्टिनेंटल बॅलिस्टिक मिसाईल म्हणजे एका खंडामधून दुसऱ्या खंडापर्यंत जाण्याची क्षमता असलेल्या बॅलिस्टिक मिसाईलला इंटरकॉन्टिनेंटल बॅलिस्टिक मिसाईल असे म्हटले जाते. पाच हजार किलो किलोमीटरपेक्षा याची जास्त आता रेंज आहे. हे अग्नीचे व्हर्जन होते अग्नी one two three five. Five म्हणजे पाच थाउजंड फाय थाउजंड किलोमीटरची रेंज असेल. आकाश क्षेपणास्त्र एकाच वेळी चार लक्ष्यांना भेदण्यात यशस्वी ठरले. Surface to air missile. तर पहा, एकदा क्षेपणास्त्र निघालं पण चार लक्ष्यांना एकदाच काय त्यांना केलेलं असेल, भेट भेदलं असेल. कसं? तर मिसाईल खुलली आणि चार अगेन क्षेपणास्त्र निघाले आणि त्यांनी चार विविध टार्गेट्सला टार्गेट केलं. सरफेस टू एअर मिसाईल आहे, जमिनीतून हवेत मारा करणारे मिसाईल आहे. याची रेंज आहे पंचवीस किलोमीटर पर्यंत. म्हणजे पंचवीस किलोमीटर मध्ये जर कोणती मिसाईल येत असेल हवेतून तर त्याला इंटरसेप्ट करण्यासाठी आकाश क्षेपणास्त्राचा वापर आता होणार आहे. अस्त्र क्षेपणास्त्र एअर टू एअर मिसाईल आहे. Then पहा, हवेतून हवेत मारा करणारे क्षेपणास्त्र हे अस्त्र क्षेपणास्त्र आहे. भारत डायनॅमिक लिमिटेडद्वारे निर्मित. तर याची निर्मिती डीआरडीओ ने नाही तर कोण केली? बी डी एल, भारत सरकारची ही पब्लिक सेक्टर कंपनी आहे. समर क्षेपणास्त्र प्रणाली. आता समरचे आपल्याला लॉंग फॉर्म माहित असले पाहिजे. Surface to air missile for assured retaliation. तर पहा, जेव्हा भारतावर आपल्या हल्ला होईल मिसाईलचा तेव्हा त्याच्या अगेन्स्ट आपल्याकडे कोणती क्षेपणास्त्र आहे? तर समर क्षेपणास्त्र, सरफेस टू एअर मिसाईल हे डिफेन्स सिस्टम आहे. बाहेरून कोणत्या जर मिसाईल येत असतील त्यांना मारण्यासाठी आपण सुद्धा मिसाईल सोडू, तर ते कोणत्या प्रणालीद्वारे सोडू? तर समर प्रणालीद्वारे. यार्स क्षेपणास्त्र हे रशियाचे इंटरकॉन्टिनेंटल बॅलिस्टिक मिसाईल आहे, म्हणजे आंतरखंडीय बॅलिस्टिक मिसाईल. फतेह क्षेपणास्त्र हे पाकिस्तानचे आहे. अरमान क्षेपणास्त्र हे इराणचे आहे. फायर ड्रॅगन फोर एटी हे क्षेपणास्त्र चीनचे आहे. तर स्टँडर्ड मिसाईल सिक्स हे अमेरिकेचे आहे. हरीम टू बॅलिस्टिक क्षेपणास्त्र युक्रेन या देशाचे आहे. सिंगल लाईनचा वन लाईनचा प्रश्न इथे बनतो.
मिशन दिव्यास्त्र. मिशन दिव्यास्त्र पहा, हे सुद्धा क्षेपणास्त्र आहे. विकसित कोण केले तर डी आर डी ओ ने. यामध्ये एक स्पेशल टाईपचं तंत्रज्ञान टेक्नॉलॉजी वापरण्यात आलेली आहे, तिचं नाव आहे एम आय आर व्ही. तर एम आय आर व्ही चे लॉंग फॉर्म काय तर multiple independently targetable re entry vehicle. म्हणजे पहा, अगेन टार्गेटला भेदून वापस येईल अशी मिसाईल म्हणजे कोणती आहे? मिशन दिव्यास्त्र. हिची चाचणी कुठं घेण्यात आली तर डॉक्टर कलाम बेट ओडिसा चंडीपूर येथे. संरक्षण क्षेत्रातील काही वन लाईनर घडामोडी. अदानी डिफेन्स अँड एरोस्पेस कानपूरने या ठिकाणी अदानी डिफेन्स आणि एरोस्पेस या कंपनीने कानपूर येथे दक्षिण आशियातील सर्वात मोठा दारुगोळा व क्षेपणास्त्र संकुल उभारले. म्हणजे सर्वात मोठे मिसाईल तयार करण्याचा व दारुगोळा तयार करण्याचा कारखाना अदानी डिफेन्सनं कुठे उभारला आहे? कानपूर येथे. दृष्टी टेन स्टारलायनर ड्रोन. तर पहा, भारतीय सेनेसाठी आता एक ड्रोन आलेला आहे, त्याचं नाव आहे दृष्टी टेन स्टारलायनर ड्रोन. याची निर्मिती अदानी डिफेन्स अँड एरोस्पेस द्वारे करण्यात आली. हा सर्वात इम्पॉर्टंट करंट अफेअर्स आहे, हा परीक्षेला सुद्धा येऊ शकतो. भारतीय लष्कराने दोन हजार चोवीस हे वर्ष तंत्रज्ञान अवशोषण वर्ष म्हणून जाहीर केले आहे. Year of technology absorption. तर पहा, नवीन नवीन तंत्रज्ञान मिलिटरी आता काय करणार आहे? ॲक्वायर करणार आहे. मथुरा उत्तर प्रदेश येथे भारतातील सर्व मुलींच्या सैनिकी शाळेचे आता उद्घाटन करण्यात आले. भारतातील सर्वप्रथम सर्व मुलींच्या सैनिकी शाळेचे उद्घाटन कोणत्या शहरात करण्यात आले? तर मथुरा. डी आर डी ओ द्वारे निर्मित उपक्रम पहा, आता लक्ष घ्या, इथं थोडंसं करेक्शन करा, उग्रम आहे, ठीक आहे. डी आर डी ओ द्वारे निर्मित उग्रम असॉल्ट रायफल ही भारतातील संपूर्ण स्वदेशी बनावटीची पहिली रायफल ठरलेली आहे. तर भारतातील स्वदेशी बनावटीची रायफल कोणती आहे? Ugram assault rifle. Thank you. Join our Telegram channel at the rate R A M P S C. Thank you.